तर आज मी ना लोणी काढली. खूप दिवस झालं रखडलेलं काम मी आज पूर्ण केलं. पण त्याआधी हाय गाईज, मी गौरी.
तर
आज नाश्त्यामध्ये ना मी उपीट केलं होतं, म्हणजे आपल्या रव्याचं उपीटच केलं होतं आणि एकदम भारी झालं होतं आणि चव पण छान लागत होती, कारण की मला हे जमत नव्हतं, आता परफेक्ट जमतं आहे. आणि आज ना मला लोणी काढायची होती. तर हे बघा, मिक्सरमध्ये आपली सुंदर अशी लोणी निघते. रवीची काही गरजच नाही. आणि रवीनं कसं होतं माहिती आहे का, भरपूर उशीर लागतो आणि आपला हात पण रट्टे असतात ना आपले, ते दुखायला सुरू होतात. आणि माझी आज लोणी थोडीच होती, जास्त शाई साठली नव्हती, त्यामुळे म्हटलं पटकन अशी मिक्सरमध्ये काढून घ्यावी.
आणि ह्यावेळी काय झालं?
काय माहीत, आधी ना मी भरपूर अशी शाई साठायची ना, तेव्हा मी लगेच लोणी काढू काढत होती. आणि ह्यावेळी कमीच शाई होती, त्यामुळं काय झालं काय माहीत, मूडच येईना की लोणी काढायचं, असं पूर्ण हेच होत होतं. भरपूर दिवस हे काम रखडलेलं लोणी काढायचं, म्हणजे दोन चार दिवस लांबच गेलं होतं. मग परत ते जास्त दिवस शाई ठेवून पण चालत नाही ना, त्यामुळे म्हटलं आता हे आज काही करून लोणी काढायची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.